वोई के ले, त्यावरती नितीश राणेंनी असं म्हटलेलं आहे की जे कोणी आता आता दंगली घडवतील त्या ठिकाणी बुलडोजर पॅटर्न आम्ही राबवणार आहोत सरकार म्हणून जो राजधर्म असतो तो तो, तो पाळला पाहिजे दोषींवर कारवाई झाली पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार असा कुणी घेत असेल तर ते योग्य नाही सरकारनं असे कोणी चिथवणीखोर असतील कुणी दंबाजी करीत असेल दहशत निर्माण करीत असेल माणसांमध्ये भेद निर्माण करीत असेल आणि त्याच्यातून जंगली उद्भवण्याकरता वातावरण निर्माण करत असतील त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही सरकारची सरकार आहे मराठा बांधव हळूहळू मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात हे सरकार कुठेतरी अपयशी ठरतंय का नाही मला तसं वाटत नाही हे सरकारकडून अपेक्षा आमच्या आहेत ते त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि शेवटी असं आहे की ज्यावेळेस पंतप्रधान मोदीजी आहे आणि मोदीजी होते तो मुमकीन होतही मराठा आरक्षण महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा